पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज केला राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज केला सर्व शेतकऱ्याला इच्छितो की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर पोलापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदल पाऊस पडणार आहे उद्योग पडणार आहे नाही म्हणून हा अंदाज लक्ष पण सर्व शेतकऱ्याला सांगत होते की राज्यामध्ये सांगायचं झालं त्यामध्ये आता आज आहे दोन उद्या तीन ते ती सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेलं स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा जात घ्या लक्षात कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू आहे सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वळे वर काही जण सुडी म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून द्यावा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्यामध्ये एका अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तळांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडं जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून आहांत लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे यावर जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागतात पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्यातून सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिश्र दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं ते इकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाण्याचा सिंदगड राजापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे इक नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडे सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडं संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेतात म्हणून ह्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन करण्यात आलं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिशे दिला जाईल धन्यवाद म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाजला खेळ राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विद्यता करा सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाजला खेळ सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धारा शिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागेल राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेता सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून आज लक्ष सर्व शेतकऱ्याला सांगितलं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर पोलापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धारा शिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अ यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदलत पाऊस पडणार आहे पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात पण सर्व शेतकऱ्याला की राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे आता आज आहे दोन उद्या तीन ते ती, सात म्हणजे उद्या तीन तीन चार पाच सहा सात सा, ऑक्टोबर पर्यंत विपुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज घ्या लक्षात येतोय कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याच म्हणजे सोयाबीन काढणे चालू सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वर वर काही जण सुडी म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडे जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून आहांत लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडं नगर पुणे संगमनेर श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे यावडा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागत पण सर्व शेतकऱ्याला सांगतोय की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव ते शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिश्र दिला जाईल म्हणून हा लक्षात येतात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत हा पडणारा पाऊस सांगायचं झालं ते वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणा सिंदगेट राजापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडे सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेतात म्हणून ह्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन करण्यात झालं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मिळ शेत धन्यवाद म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा लागला खेळ राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या करा सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा लागला करायचा सर्व शेतकऱ्यांना सांगितलं होतं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम पुसद यवतमाळ पर्यंत तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागेल राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस चला। आ, कर, कर पु, पु, आ, आ, आज चला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा लक्ष सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणेपर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं पु यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडक भाग बदलत पाऊस पडणार आहे स उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो पण सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर मध्ये आता आज आहे दोन उद्या तीन ते ती सात मध्ये उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतोय कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याच म्हणजे सोयाबीन काढणे चालू सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वर वर काही जण सुडी म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये पाऊस रात्रीच्यामध्ये एखाद्या अचानक पाऊस आल्यानंतर तुमची तारांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडे जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा दादात लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडे नगर पुणे संगमनेर श्रीराम भो शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुल बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे आंधाज पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव ते शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा कारण की त्यांनी सर्व शेतकऱ्यातून सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिश दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचा प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत पर हा पडणारा पाऊस सांगायचं झालं ते इकडं वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणे सिंदीगड राज्यापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर येवल्यापर्यंत एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतात म्हणून या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन करण्यात आलं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक विषय दिला जाईल धन्यवाद म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्याला काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा दाज लागतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेच्या सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा दाजला करायचा सर्व शेतकऱ्यांना सांगितलं की माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकडे नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम यवतमाळ पर्यंत पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये अं रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागेल राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज चला बऱ्याच ठिकाणी म्हणजे विजेता सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून लक्ष सर्व शेतकऱ्याला सांगितलं की सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर पोलापूर कोकणपट्टी पुणे पर्यंत त्याच्यानंतर इकड नगरपर्यंत धारा शिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं यवतमाळ पर्यंत आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकाच भाग बदलत पाऊस पडणार आहे सह उद्योग पडणार आहे पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो पण सर्व शेतकऱ्याला सांगितलं की राज्यामध्ये सांगायचं झालं तर मध्ये आता आज आहे दोन उद्या तीन ते ती सात मध्ये उद्या तीन तीन चार पाच सहा सात ऑक्टोबर पर्यंत विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतोय कारण की राज्यामध्ये सर्व शेतकऱ्याचं म्हणजे सोयाबीन काढणे चालू सर्व शेतकऱ्याला माझी विनंती की तुम्ही काय करा तुम्ही सोयाबीन कापल्याच्या नंतर तुम्ही त्या वर वर काही जण सुडी म्हणता त्याच्यावर तुम्ही चमच तारपत्री झाकून द्यावा कारण की राज्यामध्ये पाऊस त्याच्यामुळे एखाद्या अचानक पाऊस आल्याच्या नंतर तुमची तारांबळ होऊ शकते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यातला हा पाऊस सांगायचा झाला तर इकडं नाशिक जिल्हा इकडे संभाजीनगर इकडं जळगाव त्याच्यानंतर हे जालना जिल्हा परभणी जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा इकडं मुदखेड मुदखेड मनमाड या भागापर्यंत पडणार आहे म्हणून हा जात लक्षात येतात त्याच्यानंतर लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी इकडे नगर पुणे संगमनेर श्रीराम भोस शेळगाव या भागामध्ये सात तारखेपर्यंत भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे आणि कमी प्रमाणात सांगायचं झालं तर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा या भागामध्ये एवढा काही मोठा पाऊस पडणार नाही तिकडे एवढा म्हणजे जास्त पडणार नाही त्याच्यामुळे त्यांना काही एवढी घाबरायची चिंता नाही म्हणजे काही गरज नाही त्याच्यामुळे अंदाज लागणार पण सर्व शेतकऱ्याला सांगतोय की राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव शिव सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर नगर या म्हणजे जिल्ह्यामध्ये म्हणजे जरा पंढरपूर या जिल्ह्यामध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात कारण की त्यांच्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढणे चालू आहे तुम्ही तुमच्या सोयाबीनची काळजी घ्या अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मिश दिला जाईल म्हणून हा अंदाज लक्षात आणि हा पाऊस रात्रीच्या लगेच असल्यामुळे त्याच्यामध्ये विजेचा प्रमाण असल्यामुळे स्वतःची काळजी घ्यावी म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तीन म्हणजे आज दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर पर पर्यंत पर हा पडणारा पाऊस सांगायचं झालं ते वाशिम जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा बुलढाणे शिंदेगड राज्यापर्यंत इकडं जालना जालना त्याच्यानंतर इकडे नगर जिल्हा त्याच्यानंतर धाराशिव लातूर बीड त्याच्यानंतर इकडं सोलापूर पंढरपूर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे नगर जिल्हा आणि इकडे संगमनेर एवढ्यापर्यंत हा पाऊस झाला चांगला पडणार आहे जास्त काय म्हणजे वरती जास्त जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेतात म्हणून ह्या सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन काढण्यात आलं त्यांनी काय करा आपण आपल्या पिकाची काळजी घ्यावी अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक विषय दिला जाईल धन्यवाद म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागामध्ये रात्रीच्या काही भागामध्ये पाऊस येणार आहे म्हणून हा दाजला खेळ राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आज रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी विजेच्या करा सह म्हणजे पाऊस येणार आहे म्हणून हा दाजला खेळ सर्व शेतकऱ्याला सांगितलं माझे सांगायचं झालं तर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर कोकणपट्टी पुणेपर्यंत त्याच्यानंतर नगर नगरपर्यंत धाराशिव त्याच्यानंतर सोलापूर त्याच्यानंतर लातूर बीड परभणी नांदेड वाशिम अं